नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश सोनटक्के. जस्टिस फॉर ऑलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जस्टिस फॉर ऑलमध्ये आपण सामाजिक, राजकीय अशा विविध मुद्द्यांवर चर्चा करीत असतो. असे मुद्दे की ज्याचा परिणाम देशाच्या विविध घटकांवरती होत असतो. आज मी तुम्हाला एक ऐतिहासिक घटना सांगणार आहे. त्या घटनेचं शीर्षक आहे एक प्रधानमंत्री असाही. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये देशाचे प्रधानमंत्री होते चौधरी चरनसिंग. चौधरी चरनसिंग हे एक Shetkari नेते होते. त्यामुळे देशातील शेतकऱ्यांना चौधरी चरनसिंग साहेबांबद्दल विशेष आपुलकी होती आणि त्यामुळेच Shetkari आपल्या समस्या, तक्रारी चौधरी चरणसिंगांना पत्राद्वारे लिहून कळवत असत. अशा विविध तक्रारींमध्ये त्यांच्याकडे जे पत्र आलेले होते, अशा विविध तक्रारींमध्ये एका पोलीस स्टेशनबद्दल विशेष तक्रारी त्यांना प्राप्त झालेल्या होत्या. ते पोलीस स्टेशन म्हणजे उसराहार पोलीस स्टेशन, इटावामधील उसराहार पोलीस स्टेशन. त्या पोलीस स्टेशनबद्दल असं आलेलं होतं ऐकण्यात आणि पत्राद्वारे त्यांना कळवण्यात आलेलं होतं चौधरी चरनसिंग साहेबांना की या पोलीस स्टेशनमध्ये शेतकऱ्यांच्या तक्रारी नोंदवल्या जात नाहीत. जे शेतकरी गोरगरीब आहेत, असे शेतकरी जेव्हा तक्रारी नोंदवण्याकरिता या पोलीस स्टेशनमध्ये जातात तेव्हा त्यांना अपमानास्पद वागणूक दिली जाते. तसेच त्यांची तक्रार नोंदवण्याकरिता लाच मागितली जाते आणि त्यामुळेच जे गोरगरीब शेतकरी आहेत, मजूर आहेत, त्यांच्या तक्रारी नोंदवल्या न गेल्यामुळे त्यांच्यावर होणारा अन्याय व अत्याचार हा दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणून चौधरी चरनसिंग साहेबांनी या तक्रारींची दखल घ्यायचं ठरवलं. एके दिवशी या उसराहार पोलीस स्टेशनमध्ये संध्याकाळच्या वेळेला साधारणतः सात ते आठच्या दरम्यान एक शेतकरी येतो. असा शेतकरी की ज्याच्या पायामध्ये चप्पल नाही, पायावरती धूळ चिकटलेली आहे, फाटलं बुरचटलेलं धोतर व त्याने पागोटंसुद्धा मळकटलेलं बांधलेलं, असा शेतकरी जणू काही तो शेतामधूनच सरळ पोलीस स्टेशनमध्ये आला.
तो त्या पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि पोलिसांना त्याच्यासोबत झालेली हकीकत तो सांगतो. तो त्या पोलिसांना सांगतो की मी येथे इटा इथे बाजारामध्ये बैलजोडी घेण्यासाठी आलो पर आणि त्या बाजारामध्येच माझा खिसा कोणीतरी कापला आणि माझे सतराशे रुपये चोरून नेले. मी येथे बैलजोडी घेण्याकरिता आलेलो होतो. माझ्या खिशामध्ये सतराशे रुपये होते, परंतु बाजारामध्येच माझ्या माझा खिसा कुणीतरी कापला व माझे सतराशे रुपये नेले. साहेब, माझे सतराशे रुपये परत आणून द्या. तर अशी हकीकत सांगत असताना पोलीस त्याची मस्करी करतात व त्याला तेथून अपमानास्पद बोलून हाकलून लावतात. अशा वेळी तो Shetkari नाराज होऊन त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर हद्दीबाहेर जाऊन रस्त्यावरती बसतो व तेथे विचार करत बसतो की आता आपण घरी जाऊन काय सांगावं, आपल्या बायकोला काय सांगावं, ती मी येथे बैलजोडी घेण्यासाठी आलेलो होतो. त्याच्या डोक्यामध्ये विविध विचार भिरभिरत असतात. अशातच थोड्या वेळाने त्या पोलिसांपैकी एक जण त्या शेतकऱ्याजवळ येतो आणि त्याला म्हणतो की तुझी रिपोर्ट आम्ही नोंदवून घेऊ, तुझी रिपोर्ट आम्ही नोंदवून घेतो, परंतु त्या बदल्यात तुला आम्हाला पैसे द्यावे लागतील. तर तो Shetkari त्या पोलिसाला म्हणतो की माझ्याजवळ तर आता काहीच नाही साहेब, माझ्याजवळचे सर्व पैसे त्या चोरांनी नेले साहेब, आता मी तुम्हाला कुठून पैसे देणार? तर तो पोलीस त्या शेतकऱ्याला म्हणतो की तू उद्या ते पैसे आणि देशील, आम्ही येथे सात जण आहोत, पस्तीस रुपये तुला द्यावे लागतील, उद्या तू पस्तीस रुपये घेऊन येशील, आम्ही तुझी आज तक्रार नोंदवून घेतो. या पस्तीस रुपयाच्या देण्याच्या कंडिशनवरती ते पोलीस त्या शेतकऱ्याची तक्रार नोंदवून घेण्यास तयार झाले.
तर त्या शेतकऱ्याने त्या पोलिसाला त्याच्यासोबत घडलेली सर्व हकीकत सांगितली आणि ती तशीच्या तशीच त्या पोलिसाने लिहून घेतली व ती लिहून झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला त्या पोलिसांनी विचारणा केली की तू सही करणार की अंगठा लावणार? तेव्हा त्या शेतकऱ्याने उत्तर दिलं की मी सही करणार. तर तो कागद आणि पेन त्या पोलिसाने शेतकऱ्याकडे दिला आणि शेतकऱ्याने सही केली. परंतु बाजूलाच त्या टेबलवरती स्टॅम्प पॅड ठेवलेलं होतं. ते स्टॅम्प पॅड त्या शेतकऱ्याने आपल्याकडे ओढलं आणि डाव्या बाजूच्या खिशातून डाव्या बाजूच्या खिशातून त्या शेतकऱ्याने एक स्टॅम्प काढला. तो स्टॅम्प त्या पॅडवरती लावला आणि लगेच त्या कागदावरती त्या सहीवर तो स्टॅम्प मारला. हे करीत असताना ते सर्व पोलीस आश्चर्याने त्या शेतकऱ्याकडे पाहत होते आणि हे सगळं झाल्यानंतर मग तो कागद त्या शेतकऱ्याने त्या पोलिसाकडे दिला आणि तिथून तो निघाला. त्या पोलिसाने आश्चर्याने त्या का कागदावर सही पाहिली तर ती सही होती चौधरी चरनसिंग आणि स्टॅम्प होता प्रधानमंत्री भारत सरकार. हे सर्व वाचल्यानंतर त्या पोलीस स्टेशनमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली आणि ते पोलीस सर्वच्या सर्व त्या शेतकऱ्याकडे म्हणजेच चौधरी चरनसिंग साहेबांकडे धावत सुटले. परंतु तेवढ्यातच त्यांचा ताफा, चौधरी चरनसिंग साहेबांचा ताफा तेथे आला आणि ते गाडीमध्ये बसले आणि गाडीत बसून त्यांनी एक फरमान काढला. तो फरमान म्हणजे ती उसराहार पोलीस स्टेशन पूर्णचा पूर्ण सस्पेंड करण्याचा. चौधरी चरनसिंग साहेबांनी त्यांना प्राप्त झालेल्या पत्रातून ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या त्याची दखल स्वतः घेतली. अशा प्रकारचे पंतप्रधान आपल्या देशाचे असणं म्हणजे एक फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. केवळ त्या पत्रांची दखल घेतली गेली, कुठल्याही प्रकारचे नाटक किंवा धर्माचे राजकारण नाही, राजकारणाचा आव नाही, लबाडी नाही, कुठल्याही थापा नाही. आज Shetkari आपले उपोषणाला बसतात, परंतु त्याच्याशी सरकारला काही घेणं देणं नसतं. उलट त्या शेतकऱ्यांना तेथून कसं पळवल्या जाईल याकरता योजना आखल्या जातात. वर्धा जिल्ह्यातील अमोल ठाकरे या शेतकऱ्याने सी सी I office समोर आपला कापूस पेटवून दिला. हा संताप, हा आक्रोश शेतकऱ्यांमध्ये आहे. तत्पूर्वी अमोल ठाकरे लोकप्रतिनिधींकडे सुद्धा गेले, परंतु कुणीही याची दखल घेतली नाही आणि शेवटी संतापून त्यांनी त्या ऑफिस समोरच अख्खाचा अख्खा कापूस पेटून दिला. त्यांचा त्यावेळी अमोल ठाकरेचा एक मुलगा त्यांच्यासोबत होता आणि बापाला रडताना तो पाहत होता. हे असं चित्र आपल्या देशामध्ये आपल्या Shetkari बांधवाचं होणं हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. जस्टिस फॉर ऑलमध्ये आज येथेच थांबूया. धन्यवाद.